खाजगी क्लास न लावता बारावीला 95% गुण, ओजस संजय पाटील अलिबाग तालुक्यात प्रथम. दहावी बारावीसाठी खाजगी कोचिंग क्लासला लाखो रुपये भरून पास होण्यासाठी झगडणाऱ्या विद्यार्थ्यांना अलिबाग विजयनगर येथील ओजस संजय पाटील याने कुठलाही खाजगी क्लास न लावता स्वयं अध्ययन करत बारावीला 95% गुण पटकावत एक धडा दिला आहे. वरसाड शिक्षण मंडळाच्या JSM महाविद्यालयातून शास्त्र शाखेतून बारावीची परीक्षा देणाऱ्या ओजस पाटील याने 600 पैकी 570 गुण संपादन केले आहेत. JSM college तसेच अलिबाग तालुक्यातून सर्वप्रथम येण्याचा बहुमान देखील ओजसने पटकावला आहे. ओजस पाटील याला गणितात 98, भौतिकशास्त्रात 96, रसायनशास्त्रात 94, संगणक विज्ञानात 198 तर इंग्रजी विषयामध्ये 84 गुण मिळाले आहेत. आपल्या यशाबद्दल बोलताना ओजसने सांगितले की मी कधीही गैरहजर न राहता नियमित सर्व विषयांच्या लेक्चरला उपस्थित राहायचो. विद्यार्थ्यांना संदेश देताना त्याने सांगितले की तुम्हाला जेवढे आवडेल तितके मनापासून अभ्यास करा. ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करता येईल. कोचिंग क्लासला येण्या जाण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा घरीच अभ्यास करून त्यासाठी जास्त वेळ देता येईल, असे त्याने आवर्जून सांगितले. विशेष म्हणजे ओजसने दहावीत देखील सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला होता.
नाही, अभ्यास करायला पहिले तर कॉलेजमध्ये रोज जायचो. प्रत्येक अटेंडन्स जवळजवळ 100%च असेल आणि कुठला क्लास नव्हता लावला बाहेर, फक्त ते यूट्यूबवरून किंवा ऑनलाईन ते शिक्षक असतील व्हिडिओ बनवतात तिकडूनच शिकून केलं घरातून. आता चांगलंच वाटते खूप. अभिमान वाटतोय कारण का गेलेला पण 10वीला पण पहिलाच आलेला शाळेतून आणि आता परत 12वीला पहिला आला आहे, तर पुढचं बघू आता.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.